स्वामी समर्थ, नमस्ते. Jyoti's kitchen and recipesमध्ये आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी ते ज्वारीच्या पिठापासून मस्त असं एक नाश्ता बनवते आहे. अगदी सोपा आहे आणि खायला पण तितका छान आहे. तर मी इथे बघा अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, चाळून घेतलं आहे, एका भांड्यामध्ये काढून घेते. इथे मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. त्याच वाटीमधून मी अर्धी वाटीपेक्षा थोडासा कमी रवा घेतला आहे, बारीक रवा आहे. जाडा किंवा बारीक दोन्ही चालेल, कुठचं घेतलं तरी. माझ्याकडे हा बारीक रवा होता, त्याच्यामुळे मी बारीक रवा घालून घेतलाय. तर ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने पाणी घ्यायचंय. पहिलं सुरुवातीला मी एक वाटीभर पाणी घेतलंय, थोडं थोडं घालून घ्यायचंय आणि मिक्स करून घ्यायचं. आधी सगळं पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडंच घालून घ्यायचं. कारण जाडा रवा असेल तर कधी पाणी जास्त लागतं आणि बारीक रवा असेल तर पाणी कमी लागू शकतं. त्याच्यामुळे असं थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचंय. इथे बघा थोडं थोडं करत हे पीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. मी सगळं पाणी घातलं नाहीये. जे आपण भजीला पीठ बनवतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ बनवायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. म्हणजे पाऊण वाटी एवढं पाणी लागले. जास्त पाणी घालू नये, आधी जसं लागेल तसंच घालून घ्या तुम्ही. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं थोडंसं. जर जाड रवा घेतला ना जर तुम्ही तर थोडंसं 5 मिनिटं असं भिजून ठेवून द्या, त्याने व्यवस्थित असा रवा भिजला जाईल. ते मी मिक्स करून घेतलंय. गुटाळ असेल तर सगळे मोडून घ्यायच्या व्यवस्थित, त्याच्यामुळे चांगलं ढवळून घ्यायचं 1-2 मिनिटं असं. ते बघा मी आता एक कांदा बारीक चिरून घेतलाय आणि एक हिरवी मिरची चिरून घेतली आहे, ती घालून घेते. इथे मी थोडंसं गाजर किसून घेतलंय, तेही घालून घ्यायचंय. आलं किसून घेतलेलं आहे, अर्धा इंचपेक्षा कमी घेतलंय मी. सफेद तीळ घेतले आहे, 2 चमच्याभर आहे. इथे थोडासा ओवा घेतलाय, एकदम पाव चमचा एवढा आहे, तोही घालते. तुम्हाला जर ओवा नसेल घालायचा ना तर जिरं घातलं तरीही चालेल. मी इथे ओव्याचा वापर केलेला आहे. इथे बघा मी थोडीशी कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतली आहे आणि हे पालक चिरून घेतलंय. एकदम मस्त पौष्टिक अशी रेसिपी बनते ही. तुम्हाला जर नसेल घालायचं पालक वगैरे नाही घातला तरीही चालेल, पण छान वाटतं, पौष्टिक बनते, मुलंही खातील आवडीने. आता मीठ घालून घेते चवीप्रमाणे. इथे मिरची पावडर घालते, एक मिरची घातली आहे चिरून आणि थोडीशी मिरची पावडर घालून घेते, जास्तही नाही घालून. थोडीशी हळद घालते, थोडंसं हिंग घालून घेते मी. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय.
बघा, इतपतच असं घट्ट ठेवायचं, जास्त पातळ पण नाही ठेवायचं. जर वाटलं नाही सगळ्या वस्तू घातल्यानंतर घट्ट, तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं. 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाज्या आणि सर्व घातलेले जिन्नस आहेत ते सर्व व्यवस्थित असे मिक्स होतील. ते बघा, 1 ते 2 मिनिटं मी असं व्यवस्थित असं ढवळून घेतलं मिक्स करून. तर आपण ही रेसिपी बनवायला घेऊ. ते मी गॅसवर पॅन ठेवलंय आणि त्यामध्ये 1 चमचावर एवढं तेल घालते. जास्तही तेलाचा वापर करायचा नाहीये, कमी तेलामध्ये ही रेसिपी बनवायची. 1 चमचावरच तेल आहे बघा. ते बॅटर आपलं जे बनवलेलं आहे मिक्स केलेलं ते घालून घ्यायचंय आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. जास्त जाड पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही. गॅस एकदम कमी करायचा आहे. गॅस कमी केलाय, झाकण ठेवते आणि एका बाजूने पहिलं शिजून घ्यायचं. एका बाजूने शिजलं ना की नंतर आपण परतून घ्यायचंय. इथे झाकण ठेवलं आणि शिजत ठेवलेलं 1 ते 2 मिनिटं झाली की असं झाकण काढून घ्यायचं. बघायचं खालून थोडंसं शिजलं गेलंय आणि परतून घ्यायचं. दोन्ही बाजूने छान असं मस्त खमंग भाजलं गेलं पाहिजे, शेकलं गेलं पाहिजे. आता मी झाकण नाही ठेवणार आहे, असंच शेकून घेते. इथे बघा, मी दोन्ही बाजूने मस्त असं खमंग भाजून घेतलाय, शेकून घेतलाय. तुम्हाला जास्त कुरकुरीत पाहिजे ना तर जास्त वेळ असं दोन्ही बाजूने शेकून घ्यायचं. हे इथे आपलं नाश्ता तयार झालाय, हे मी काढून घेते. अजून एक दाखवते, घालून घेते मी. तेल जास्त नाही घालायचं, कमी तेलाचाच वापर करायचा आहे. गॅस मी कमी केला आहे, जास्त गॅस फास्ट ठेवायचा नाही, कमी गॅसवरच आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं जाडसर हवं असेल ना तर जाडसर केलं तरी चालेल, पण थोडंसं पातळ ठेवलं तर चांगलं शेकलं जातं. झाकण ठेवते आणि बाकी सर्व मी आता नाश्ता आपले बनवून घेते. इथे बघा, मस्त आपला छान एकदम पौष्टिक असा अर्धी वाटी ज्वारीच्या पिठापासून नाश्ता तयार झाला आहे. खूप पौष्टिक आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. डायबिटीससाठी तर एकदम अतिउत्तम असं नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणाला पण हे खाऊ शकतो. इतकी छान अशी रेसिपी आहे ही. जेवढं आपल्याला कुरकुरीत पाहिजे तसं बनवून घ्यायचं. इथे तुम्ही एखाद्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा दहीसोबत खाऊ शकता. पट बनणारी रेसिपी आहे. तेव्हा तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.